तुला पेट्रोलचे बदल शंभर दोनशे रुपये मिळतात, दोनशे तीनशे रुपये एका माणसामागे.
हो का? किती झाला?
मी तीनशे ऐंशी रुपये दिले दोघांचे.
हा, स्वस्त.
कोराळ्यापर्यंत पुण्यात डायरेक्ट.
कुठली गाडी होती? चांगली होती एसी गाडी.
होय ना?
ओके.
आणि गोट्याला खाऊ घालायचं का म्हणून विचारा की मला मॉनिटर करा आणि खरं तीन वर्ष मॉनिटर असायचं.
कट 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 कट, ऐका ना, एक मिनिट एक मिनिट. एक शॉटला चालाल तुम्हाला चालावं लांबून लावलंय ना, विरुद्ध चालू. रेडी? तुम्ही थोडस क्यूला एंट्री करा संजू मामा. हा, तिकडून रेडी आहे. असं असं लाव शॉट.
संजू ठसका लागला मिरची का मिरची जातो म्हणायचं.
संजय शेठ, वेळ संपली, वेळ संपली दोन गाडी.
अण्णा अजून
ते काय करते?
ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आली, खा खा, ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आली, खा खा असं म्हणायचं.
गरम गरम असं तयार झाला.
Roll sound. एक मिनिट, एक मिनिट.
अरे गावच्या पैशातून अशा पार्ट्या करणं योग्य आहे?
ऐ, बेळीला पार्टी करायला आणि गावचं पैसे खर्चायला चाळीस रुपयाची बी आवला आमच्याकडे आवपत नाही काय? हा.
कट.
सुभाषराव.
सायलेन्स, एक मिनिट.
सायलेन्स.
चला, पुढचा शेण कोणाचा आहे?
कुठे आहे जेवण? कुठे आहे ती सांग. ए, ती कट कर.
तिकडे इथं काय? काय राहिलं नाही बाळासाहेब, पोराला नवी घेऊन जा सायकल. पोराला मार्क पडले, पहिला नंबर आला म्हणायचं, लाज वाटते का?
गेली ती भागारवर.
आणि अचानकच का सायकल दुरुस्त करायला लागला तुम्ही?
अहो सायकल काय झाले, इकायला घेतली सायकल. पोराला शब्द दिला होता. पोर काय म्हणलं माहिती का, पप्पा म्हणला मी दहावीला गेलो का नाही मला सायकल पाहिजे. म्हणलं चांगले मार्क पाड, दहावीला कोणी जातंय? नव्याण्णव शहाण्णव आपण दहावीला गेल्यावर चांगलं मार्क नववीला पडली तर तुला सायकल घेऊन देईन. पण रामभाऊ सोबत मी किती हुशार, माझ्या अचानक ध्यानात आलं, नागाप्पाच्या वस्तीवर गेलो, सायकल त्या पकाची शाळेतली तशीच पडलेली होती. आणि मग ही भंगार.
काय लढताय?
अहो नाही हो, पोराचं आजकालची पोरं नाही ऐकत राव.
निकाल तरी लागू दे मग बघू.
ह्या गावात तुम्ही राहा, वळण इथलं काय असतं बघा, बाहेर गावात जाऊन सांगा, आदर्श घ्यावा तर आमच्यासारखा. लक्षात आलं?
ते सांगल, ह्यो सगळ्यात मोठा आदर्श दाखवल मी, पण बघू जरा काय.
पोराचं टेन्शन आले तेव्हाच कशाला उद्या गोळवायचं, पोराचं टेन्शन आले तर आता टेन्शन ताप.
काय करा तुम्ही कुणाच्या नादाला लागलाय?
अरे वाघाचं दूध पिऊन वाघ
आहे बाई, वाघ देतो मग वाघाला कुठं
काय नाव लग्न म्हणला काय?
वाघीने तुझं आणून पाजलंय भाऊनी मला.
गो. नाही मग सोड विषय. अजून होय, त्या दिवशी सांगलीला गेलता कुस्तीला, काय झालं कुस्तीचं?
आता ती मला काय विचारतोय, छोट्या माझ्या बरोबर तर छोट्याला विचार की, सांग की छोट्या.
काय तुम्ही त्याला नाव ठेवता, इथं हरला तिथं हरला, मी स्वतः बरोबर आहे त्याच्या.
काय केलं त्यानं?
हा अरे मम्मी तुम्ही म्हणायचं सारखं मम्मीचा फोन घेऊन बसत जाऊ नको गेम खेळत, त्याच्या आधीच बॅटरी त्याची टिकत नाही. म्हणजे आईचा फोन घेऊन त्या स्वतःचा फोन नाही. मग तुम्ही म्हणायचं अरे मला घेऊन द्या की मग फोन नवीन. मग तुम्ही काय करायचं, फुलपत्र घ्यायचं आणि जायला निघायचं आणि तुम्ही एकदम थांबून म्हणायचं, तुला माहिती आहे माझ्या रोज ज्यावेळेस मी ज्यावेळेस जे लहान होता मी जो रोज ऑफिसमध्ये जायचो आणि एक साहेब होते जे रोज मला त्रास द्यायचे, खूपच त्रास द्यायचे. रोज मला हे आण ते आण, उगाच लांब लांब पाठवायचे.
तर मी चालवतो.
दरवाजा उघडतो.
मला काय सांगू नका,
अरे अरे पण तू तू ऐकून घे. ए पोरा कुठं, ए जय, काय या पोराला करावं तुला सांगू कसं?
पाठवलंय. ऐका ना, तुम्ही बाहेर नाही आल्यानंतर दरवाजा बंद करायला, कारण त्या मॅडम येतील ना त्यावेळेस सगळं जळल मागचं.
किंवा मग एक काम करू, हा हा असं मी फक्त एवढंच हे करतो,
हा एवढं आधी आणि बंद करा.
असं आलो आणि असं बंद करून मग त्याला
चप्पल काढून चप्पल काढा इथं.
नाही का असून बरं
तो चप्पल चप्पल काढा म्हणजे वाटत.
आपल्या पाय उभा राहायचा प्रयत्न करतो ना, तर आपल्या पोराने खूप त्याच्यात एवढंच मनापासून वाटायचं. म्हणून त्याला लय शिकवलं आणि आता पोरग फक्त एका मोबाईलसाठी असं चिडून गेलंय बघ.
प्रश्न मोबाईलचा नाहीये, तुम्ही अवॉइड करू शकता, तो एक मुद्दा आहे. आणि अजून एक
हा
नाही, ते बंद करतोय आम्ही टेकला.
नाही,
सॉफ्ट पाहिजे अजून, स्पीड अजून फास्ट, त्यामुळे इम्पॅक्ट येत नाही.
चालू शूट चालू करताना बंद
इम्पॅक्ट नाही येत, सॉफ्ट घ्या थोडंसं. एक लक्षात घ्या, या स्टोरीचा एकमेव एम असा आहे की बापाने हाल काढले ते माझ्या पोराला त्या खुर्चीत बघायचे, अशी गोष्ट.
टाकल्यावर पाण्या बराच पडला. पाऊस सुरू व्हायच्या आधी प्लॉट पानं भरून भरून झाले.
Roll sound, rolling, roll camera, action.
हे बघा, पोरानं जर जीवाचं बरं वाईट करून घेतलं ना, मग तुम्हाला मी आयुष्यात कधी माफ करणार नाही, कधीच करणार नाही.
ए यार मला दे की, आमचं काय नाही बरं का, मला
चला. मूक अभिनय, मूक अभिनय, मूक अभिनय.
जाऊ दे माझ्याकडे.
नेवसे मूक अभिनय.
जरी हाळी मारायची नाही नाही.
हाणू नका का, तिथे सिरियस घेतोय.
दादा कॅमेरामन
बाहेर असून शिकायला तू
मग लिंबाव बसून काय करत होता?
फोनला रेंज येत नव्हती, माझ्या फोन लावायचा तुम्हाला.
कोणाला होत होता?
अशी चॅटिंग बिटिंग जर बंद केलं ना, अशी चॅटिंगच झाली तुला.
ए जाऊ दे बाळा घरी, जाऊ दे.
सांगायचं ना पाटोळ्याचं. त्या आयडियाचं पण हे घ्यायला पाहिजे, माझ्या जीवाचं काहीतरी करतो मग निघून जायला पाहिजे. कन्फ्युज
नाही म्हणलंय की पोरं म्हणलंय की मला आता राहायचंच नाही, मी चाललो निघून.
झालं.
निघून माझ्या जीवाचं काहीतरी तुम्ही सुखाने जा. तिथं नंतर आई बापांना पण मुलांना पण संधी देतो, अशी धमकी द्यायची नाही.
आम्ही शाळा शिकताना असले एपिसोडच नव्हते.
पण इकडे पळाय बघत ताणून धराधरी धरलं जातं.
आणि तू म्हणायचं मला जागायचं नाही बस.
खालतं वावरात घाला त्या पलीकडल्या मोकळ्या, म्हणजे तिथं बसायला गावात
वाघर लावायचं
खालतं.
चल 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 चल.
मरून पण द्यायला, जगून पण द्यायला.
चला चला की चला आमचा
पोरांचा घ्या, जावा.
माझी माझी
ए ते रेस ती सगळं
ए, जय आण इकडं.
ऍक्शन.
पाटोळे वायरमॅन, ही घटना अत्यंत गंभीर आहे. तुम्ही थोडं सबुरीने घ्यायला पाहिजे होतं ना.
रामभाऊ, आता काय त्यांना दोष द्यायची गरज आहे का? आधी पोरग हुडका राव, माझं डोकं तुम्ही त्यांनाच खावायला बसा.
नाही, कुठं हुडका, किती हुडकायचं रामभाऊ? कुठं कुठं नाही हुडकलं त्या पोराला.
अहो शिवारातला बांध ना बांध पालता घातलाय.
पाटील.
एक ऊसाचा फड सोडला नाही.
हो पाटील.
पोरं आणखी फिरते ती.
अख्ख्या गावातली माणसं हुडकत होती की राव. हा
हात पाय जोडतो तुमचं, पोरग माझं शोधून काढा.
पाटोळे!
काढा पोरग.
पाटोळे!
मला सांगा रामभाऊ, हे पाटोळे लाईनमॅन त्यांची मंडळी शिकली सवारलेली लोक आहे ती. हं? मुलांना कमी मार्क मिळाले म्हणून एवढं मार्क ती. हं? नाही, मला माहित आहे मुलाला मार्क जास्त मिळाले, हं? पण कधी नवरा बायकोनी लेकराला पाठ उठवले, हं? ही काय करते ती शिकली लोक? ट्युशन लावते ती, हं? पण पोराचा अभ्यास स्वतः करून घेत नाही. अभ्यास करणारी अभ्यास करणारी
तिकडे कानाचा फोन आहे.
एक मिनिट, कट कट कट, एक मिनिट, सॉरी, एक मिनिट थांबा. भारती सर, हा डायलॉग दुसरा घ्या, कारण हा घेता येणार नाही. ट्युशनचा मुद्दा नाही आपला. आणि ट्युशनचं बोललंय त्या मागच्या सीन मध्ये की ट्युशन बी लावलं नाही पोरांनी, स्वतः ते करतो, पोर अभ्यास करतो, तर ट्युशनचा मुद्दा.
बाळासाहेब, सुभाषराव, रामभाऊ, अहो आमिरने मगाशी सांगितलं माझ्या पोराला फाशी घेतली.
ओ, ओ, वायरमन.
हा, मग तेच की, म्हणून तो कॉल परत
नाही, ती तीन अर्जी तिथं पाहिजे होती. ही पाहिजे.
चलो रेडी, रोल साऊंड.
डोळ्यात एकदम बसक्याने बोट जाईल.
थांब थांब, हे काढून.
काय यार.
वर बघ की
वर बघ की. हा बस, लय डोळ्यात बोट घालू नको की.
डोळ्यात बोट घालू नको रे, डोळ्यात लागेल.
इथे खुर्ची काढ.
पोरं मागं बसायला पाहिजे.
मग पहिलं ते इंट्रोडक्शन पोरगा आल्यानंतर थोडं भावनिक पळत जाणार ना त्याच्याकडे बाप.
जवळ घेऊन जाते.
फोटो काढते याचं काय?
पण पोरगं रुसलेलंच आहे त्यांच्यावर.
नाही.